हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस ना खूप जास्त स्पेशलच म्हणता येईल, कारण की आज खूप वेगवेगळे <laughs> टास्क माझ्यासाठी आहेत. जसं की सगळ्याच गोष्टी नवीन आहेत आणि आजचा व्हिडिओ पण खूप जास्त स्पेशल असणार आहे. तसं तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि आता मला जायचं आहे पार्लरमध्ये. जसं की आता पहिली गोष्ट तुम्हाला सांगते काय काय आहे माझ्यासाठी चॅलेंजिंग, म्हणजे नवीन गोष्टी. तर आपलं जसं चॅनल, यूट्यूबचं चॅनल चालू झालं आहे ना, तसं सुरुवातीपासून आत्तापर्यंत मी कधी पार्लरमध्ये जाऊन मेकअप वगैरे केला नाही आणि कधी फोटोशूटसुद्धा झालं नाही. ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी नवीन आहेत. तर पहिली आहे मेकअप, जी की आता थोडंसं मला वाटतं की कसा दिसेल कसा नाही, कारण की पार्लरमध्ये जाऊन मी कधी मेकअप केला नाही. सो आता बघूया, तुम्ही पण बघा की कसा दिसतोय म्हणून, कसा करणार आहे त्या ताई. तर त्याच्यानंतर मग दुसरी एक गोष्ट की नऊवारी साडी, ती एक मी कधी वेअर केली नव्हती, ती पण माझ्यासाठी नवीनच आहे. ती वेअर केल्याच्यानंतर कशी दिसणार आहे तर मला पण थोडंसं वाटतं की कशी दिसेल कशी नाही म्हणून. सगळ्या ऑल गोष्टी सगळ्या नवीनच आहेत माझ्यासाठी. आणि तिसरी एक गोष्ट म्हणजे फोटोशूट, ती पण फोटोशूट स्पेशल असं कधी काही केलं नाही माझं. आता मागच्या वेळेस प्रक्षिताचं केलं होतं, त्यावेळेस बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही करायला पाहिजे म्हणून, करायला पाहिजे होतं म्हणून. सो त्याच्यामुळे म्हणलं चला आता ह्यावेळेस मस्त असं हे आहे, आपलं छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, त्यानिमित्तानं चांगलं लुक पण होणार आहे जसं आपल्याला पाहिजे आहे तसं. त्याच्यामुळे म्हणलं चला मस्त चान्स आहे, करूया आपण पण. बऱ्याच जणी म्हणतायत तर, आणि आपली पण थोडीशी इच्छा असतेच कुठे ना कुठेतरी एखाद्या वेळेस तरी पार्लरमध्ये, एखाद्या वेळेस तरी पार्लरमध्ये जायचं, मेकअप करायचा छान असा आणि फोटोशूट वगैरे करायचं. सो ती थोडीशी इच्छा माझी आज पूर्ण होणार आहे आणि थोडीशी भीती पण आहे कुठंतरी. तर चला तुम्ही पण आजचा दिवसभराचा व्हिडिओ बघा कंटिन्यू की कसं काय होणार आहे आज दिवसभरात. तर सगळं आवरले, रेडी झाले. तर पार्लरमध्ये पण थोडासा वेळ लागेल. प्रिया आणि प्रक्षिता शाळेत गेले, दोघांना पण सोबत न्यायचं आहे. तसं तर दोघांचा पण छत्रपती शिवाजी महाराजांचा लुक करायचा आहे. सो त्या दोघांपैकी एकाचा ठरेल किंवा मग दोघांचा पण करायचा आहे. ते दोघं पण येणार आहेत, पण अगोदर मी जाईल पार्लरमध्ये, तिथं सगळं रेडी वगैरे झाल्याच्या नंतर मग कॉल करेल, मग मामा त्या दोघांना घेऊन येतात, मग मामासोबत मग मी तिकडे जाणार आहे स्टुडिओवर. तर चला कंटिन्यू बघा असाच आजचा व्हिडिओ. तर आता मी आलेली आहे न्यू लुक मेकअप स्टुडिओमध्ये. इथे आता मेकअपची तयारी करायची आम्हाला. अगोदर इथे केसांची क्रिम्पिंग करून घेतली मी, आणि या या आहेत स्टुडिओच्या ओनर
मनीषा चव्हाण.
मनीषा चौहान.
चव्हाण, हां.
अच्छा ठीक आहे.
बघा तुम्हीच बघा थोडंसं. तर इथं मला मेकअपबद्दल थोडंसं वाटत होतं की कशी दिसेल कशी नाही मी, कारण की हा मेकअप ना थोडासा हेवीमध्ये आहे, जसं की सगळं मोठं मोठं ज्वेलरी मोठी, टिकली मोठी, हे सगळं. आणि मला जास्त करून मोठे ज्वेलरी किंवा मोठी टिकली हे असं काही तेवढं सूट होत नाही, चेहरा माझा थोडासा बारीक असल्यामुळे आणि मी स्वतःसुद्धा बारीक असल्यामुळे. तर ते थोडंसं मला वाटत होतं की मी चांगली दिसेल का नाही म्हणून. तर तेच मी इथे मॅडमला म्हणत होते की थोडंसं नाजूकमध्ये नाही का ज्वेलरी हे, तर मॅडम बोलले की नाही, जिजामाताचं लुक जे आहे ते असंच असते. त्याच्यामुळे मी म्हणलं चला थोडंसं ऐकलेलंच बरं, कारण की आपलं एक्सपिरियन्स पहिल्यांदाच आहे, हे सगळ्या गोष्टी माहिती नाही आपल्याला एवढं. तर आता पूर्ण मेकअप झाला आहे, एकदा तुम्हाला पूर्ण लुक दाखवते. त्याच्यानंतर मग प्रियान प्रक्षिताला तर मामाला कॉल करेल, ते दोघं जण येताल मग आणि जातो मग आता गाडीवर, आम्ही स्कूटीवरच जायचं आहे. एकदा पूर्ण लुक दाखवते तुम्हाला कसा दिसतंय. तर तर हे बघा कशी दिसते, नक्की कमेंटमध्ये सांगा. मला खूप कन्फ्युजन होतं की कशी दिसेल म्हणून एवढा सगळा मेकअप केल्याच्या नंतर आणि एवढी सगळी ज्वेलरी घातल्यावर. दिसायला का पूर्ण लुक? मागं थोडंसं दिसायला, आडवा आडवाच घ्या, आडवाच घ्या, आडवाच घ्या. हां तसं तर दिसायला पूर्ण. जाते मी. आता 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 उभा समोर बस तू, चल मला पण बसता आलं पाहिजे. सोबतच यायला, कुठं जाऊ, चला बसा आपण का स्टुडिओ. तर अर्ध्या रस्त्यापर्यंत ना मामासोबत आले मी स्कूटीवर, पण नंतर मला थोडंसं वाटत होतं की गाडीवर बसता येईन झालं व्यवस्थित. त्याच्यामुळे मग आम्ही काय केलं, मामाला सोबत या म्हणलं आणि आम्ही ॲटोमध्ये येतो बोललं. तर आम्ही आलो होतो वसमत रोडला संजीवनी ज्यूस सेंटर आणि किसान मॉलच्या अपोजिट साईडला हरिओम फोटो स्टुडिओमध्ये. तसं तर संक्रांतीच्या वेळेसच ना मला प्रक्षिताचे इथे फोटोशूट करायचे होते, पण इथे ना त्यांच्या सगळ्या डेट बुक होत्या त्यावेळेस, त्याच्यामुळे मग तो प्लॅन कॅन्सल केला. आणि आता तरी म्हणलं अगोदरच डेट फिक्स केली आणि मग मी ह्यावेळेस फायनल इथेच करायचं ठरवलं, कारण की खूप छान फोटोशूट करतात हे. परभणी जिल्ह्यातील first newborn kids maternity studio आहे हा. दहापेक्षा जास्त तुम्हाला maternity background with proper maternity गाऊनसोबत भेटणार आहे इथे. खूप छान सिस्टीम आहे यांची. पंचवीसपेक्षा जास्त baby setup, all festival setup with dressing and jewellery. हजार स्क्वेअर फीटमध्ये प्रशस्त असा हॉल आहे यांचा आणि ऑल फॅसिलिटीज प्रोव्हाइड करणारा बेस्ट स्टुडिओ आहे हा. आणि त्याचसोबत बरेच प्रश्न बऱ्याच जणींना असतात की मग इथे चेंजिंग रूमचं कसं, किंवा मग आणखीन काही आपण सोबत आणलं ज्वेलरी तर आपल्याला काही भेटेल का नाही भेटेल का. तर बऱ्या भरपूर तुम्हाला ज्वेलरीसुद्धा इथे भेटून जातील. चेंजिंग रूमसुद्धा आहे, वेटिंग रूमसुद्धा आहे. असं सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे काहीच आल्याच्या नंतर अडचण येणार नाही. सगळ्या प्रॉपर गोष्टी आहेत इथे. तुम्ही ने नक्कीच एकदा इथे व्हिजिट करू शकता. तुम्हाला जर का करायची इच्छा असेल एखादा फोटोशूट, आणि प्रत्येकीलाच असते बरं का, एक हौस म्हणून सुद्धा आणि आपल्या काही आठवणी राहतात म्हणून सुद्धा. माझ्या स्वतःच्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला एकदा ॲड्रेस सांगते बघा यांचा, किसान मॉलच्या जवळ, opposite Sanjeevani juice centre, Sahara building, Vasmat road, Parbhani.
बघितलं? कोणा दाखवला? कशी दिसू लागली मग? छान दिसू लागली. आणि आता कशी दिसायली? फोटो चांगली दिसायली का आता? हां, आता चांगली दिसायली का फोटोमध्ये? आता आता चांगली दिसायली. तर आता आम्ही आलो स्टुडिओला आणि ह्या दोघांचे ड्रेस वगैरे चेंज करते आता मी लगेच. हे ना करायचं ना चेंज? स्टुडिओ नाही, स्टुडिओ. अरे प्रियान, तुला करायचं का नाही लुक?
तर इथे आम्ही वेटिंग रूममध्ये थांबलो होतो बघा. प्रिया आणि प्रक्षिताचे ड्रेस जे आहेत ते त्या घेऊन येत होत्या वेशभूषा छत्रपती शिवाजी महाराजांची. जसं की न्यू बॉर्नपासून ते दहा वर्षाच्या लेकरांपर्यंत तुम्हाला इथे साईज भेटून जातील कपड्यांच्या.
चला बघू आपण तुला कोणता आहे. चल ये इकडं. काय नाव आहे तुझं?
प्रक्षिता.
प्रक्षिता.
हां, प्रक्षिता.
प्रक्षिता आता नाही येणार प्रक्षिताला, नाही, थोडासा मोठा छान वाटतो ना गुडघ्यापेक्षा खाली.
हा येईल ना तुला? नाही आहे ना?
हा हा बघा.
अच्छा.
हा, प्रिया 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 नाही, प्रियांना हा छोटा होता.
प्रियान.
ये पिल्लू इकडं प्रियान.
छान दिसायला. प्रक्षिता इकडं बघ, छान दिसायली. कम्फर्टेबल आहेस का? हां,
आता तुम्हाला सुरुवातीपासून माझ्याच काही अनुभवलेल्या गोष्टी तुम्हाला सांगते बघा. एकतर सुरुवातीला मी विचार केला की मला फोटो शूट करायचा आहे, पण त्यावेळेस ना कुठला स्टुडिओ स्टुडिओ सिलेक्ट करू हे प्रश्न मला अगोदर पडला. त्याच्यानंतर स्टुडिओ सिलेक्ट केला तर मग ड्रेसिंग कुठली करू, मग ड्रेसिंग मला भेटेल का, मग रेंटने आणावं लागेल का, असे बरेच प्रश्न पडले. पण नंतर तिसरा प्रश्न ज्वेलरी. आता ज्वेलरी पण रेंटने आणावं लागेल, मग परत दुसरं दुकान बघावं लागेल.
थोडीशी येईल का त्याला टोपी?
त्याच्यानंतर मग शूज किंवा मग जे मोजरी वगैरे आहे ते
यायली का त्याला?
नाही,
पण आपल्याला भेटलं पाहिजे. त्या सगळ्या गोष्टी मी एक्सपिरियन्स केल्या आणि खूप मला बेजार व्हावं लागलं बघा इकडे तिकडे जा पहिल्या शूटसाठीच.
तुला बसली का आता?
जसं की पहिलं शूट मी खूप याच्यामध्ये केलं धावपळीमध्ये, जसं की तुम्ही बघितलं. पण इथे आल्याच्या नंतर ना डायरेक्ट तुम्हाला स्टुडिओमध्ये यायचे, तुम्हाला काहीच गरज नाही. इथे सगळे तुम्हाला बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे आउटफिट, ड्रेसिंग, गाऊन, त्याच्यानंतर मग शूजमध्ये पण बऱ्याच गोष्टी तुम्हाला भेटून जातील आणि ज्वेलरी पण भरपूर आहे त्यांच्याकडे. म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या शॉपवरती जाण्याची काही गरज नाही, एकाच ठिकाणी आल्याच्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटतील.
स्ट्रेट बस बाळा, स्ट्रेट स्ट्रेट.
दोघी पण अशा स्ट्रेट बसा.
हा, राईट, ओके. बाहेर कर थोडा, स्ट्रेट बसा.
हा, स्ट्रेट. हा बाळा, पाय सरळ कर. हा टाईट एकदम, चेहरा एकदम टाईट कर. स्माईल. हा, राईट. ओके, जास्त हा पाय सरळ राहू दे बाळा. हा, राईट. स्ट्रेट बस, तशी ढिली नको बसू. हा, थोडं साईडचं थोडं बस, थोडंसं. हा, हा, इकडे बघा आता. फिरवा मग सरळ करा, स्ट्रेट. हा बाळा, मम्मीकडे थोडीशी इकडे. हा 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 राईट, शबाश. स्ट्रेट बसा ताई, थोडा हा, राईट. दिसायली तू.
पाय हलवायली तू असं रिलॅक्स पाय ठेवा असं.
हा,
हा, ओके, ठीक आहे. सगळं छान दिसतं पाय ठेवा.
तुला फोटो दाखवतो त्याच्यामध्ये आणि तुझ्यामध्ये. हा
कोणाचे छान येतात बघू. हा, पप्पा कोणाला छान म्हणतात बघू आपण.
हा
हा हो.
स्ट्रेट बसा ताई. अलका ताई, फोटो घ्या थोडा. इकडे बघ बाळा, मम्मीकडे बघ. हा, गुड. रागाने बघू नको, हस हस हस, मम्मीला हस हस. हसली हसली हसली, दात दिसले दिसले दिसले.
दात कुठे आहेत प्रक्षिता?
हा, तिच्या काय करा ताई, एकदा बघा.
दात कुठे गेले?
हा, हे हात ड्रेसवर करा. हा, हस बाळा, हस, मम्मीकडे बघून. हा, गुड गुड, राईट. आता त्याच्याकडे बघा ताई, स्माईल द्या.
पिल्लू, मम्मीकडे बघ.
मम्मीकडे बघ बाळा, हस, स्माईल, हस हस, राईट. हा ताई, त्याच्या मागून हात करा, हात करा. हा, स्माईल, हसता चेहरा, एकदम हसता. हा, शबाश.
हास हास, प्रक्षितासारखा हास. बघ, पप्पा म्हणतील प्रक्षिताचे छान फोटो आले.
थांबा बाळा, थांबा आता. हस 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 हस, स्माईल स्माईल स्माईल, एकदा प्लीज स्माईल. राईट. थोडं डोळे टाईट कर, कर टाईट कर, स्माईल. राईट, हस. हा, थांबा थांब ताई, थोडं जवळ जा त्याच्या. हा, smile, good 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 good, smile smile smile, right. शबाश बाळा. इकडे द्या.
रिंगवाला नाही, ते चांगलं वाटतं.
हा हा, राईट.
त्याच्याकडच्याच बोटानं शिकवलं.
हा, राईट.
हा,
जवळ जा थोडं मम्मीच्या. हा, राईट.
नाव काय म्हटलं ताई ह्याचं?
प्रिया.
प्रिया.
स्माईल स्माईल, हस हस बाळा, हस.
हास ना. प्रक्षिता कशी हसली पाहिलं ना तू?
एकदा हस प्लीज, हस हस हस.
हस हस, हसला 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 हसला.
मम्मीकडे बघ आता ताई, थोडं वाकल्यासारखं त्याच्या. हा, स्माईल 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 बाळा. हा, दर्शन घे बाळा तलवारीचं.
Two three.
Right.
Okay, आता घेऊन टाक तुझ्या हातात तलवार मम्मीकडून. हॅलो, हा बोल.
टाईट बसा ताई. Smile smile. Side angle बघा. हा, फिरवा मान, फिरवा आणि फिरवा हात खाली, थोडं खाली हात करा, ते खाली हात.
खाली कर. ते अजून खाली कर हे. हा.
हा बस, हा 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 बस.
असा खाली कर.
तर बराच वेळ लागला शूटला आणि आता ना घरी निघालो आम्ही गडबडीने, कारण की उशीर झालाय बराच. हे लेकरांचं पण चेंज केलंय. चला झालं, घेतलं का सगळं? चला.
अच्छा. हो.
तर आता आलो तर आम्ही घरी आणि आज दिवसभरात बऱ्याच नवीन नवीन गोष्टी मला एक्सप्लोअर करायला भेटल्या, जसे की पार्लर असेल, फोटो स्टुडिओ असेल, ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी नवीन होत्या आणि खूप छान एक्सपिरियन्स होतो. खूप छान वाटला आजच्या दिवसभराचा पूर्ण व्हिडिओ. बराच वेळ लागला तिकडे, पण सगळ्या गोष्टी छान झाल्या, एकदम छान पार पडल्या. लेकरांनी पण छान रिस्पॉन्स दिला, दोघांनी पण मस्त फोटो काढू दिले, माझे पण फोटो छान निघाले आणि मेकअप लुक पण मला वाटलं होतं की कशी दिसेल कशी नाही म्हणून. आणि नऊवारी साडी पण छान दिसू लागली, साडी पण नऊवारी आणि मेकअप पण छान दिसते. तुम्ही पण सांगा तुम्हाला कसा वाटला आजचा लुक आणि माझा मेकअप हे सगळं. बाकी बघा आता घरी आलो आणि हे कानातले जे मी तेव्हा तिथंच काढून टाकले, बघा खूप जड होऊ लागले. हे जे बुगडी बुगडी सुद्धा जात होते त्याला ते आणि कानातले ना जॉईंट होते दोन्ही एकमेकाला, त्याच्यामुळे जास्त जड होऊ लागले असे कानाला, तर तिथंच काढून टाकले मी येते वेळेसच. तू काय असं बघायलीस? चला बाकी बघा आता मेकअप तर बघा आत्तापर्यंत जसा तसाच एकदम छान दिसायला. एक गोष्ट म्हणजे कुठल्या पण गोष्टी करणं ना सोपं नसते, खूप अवघड असते सगळं. म्हणजे एक वाजल्यापासून मी गेले होते पार्लरमध्ये, पार्लरचा मेकअप केल्याच्यानंतर तिथं पण तीन साडेतीन वाजले. तिथून मग स्टुडिओला गेलो, फोटो स्टुडिओला, तिथं आम्हाला सात वाजले घरी यायला. इतका वेळ लागला, म्हणजे इतका टाईम द्यावा लागते. दुपारी मी जेवण केलं होतं, फक्त चहा आणि कॉफी दोनदा झाले. एकदा चहा घेतला आणि पार्लरमध्ये कॉफी घेतली आणि स्टुडिओला चहा घेतला, हे दोनदा झालं. तर भूक लागलेली आहे, काही नाश्ता गिश्ता असेल तर करेल, नाही तर मग डायरेक्ट जेवणच करेल. चला तर मग काहीतरी वेगळं काय काय होणार आहे पडलं तर काहीतरी वेगळं आणि काहीतरी पहिल्यांदाच करून बघितलं. सो चांगलं वाटलं सगळं, मेकअप पण छान वाटला मला. वाटत होतं की कशी तरी दिसेल का म्हणून, आणि ज्वेलरी हे पण एवढी सूट होईल का नाही, तर सगळं मला ओके वाटलं. असं काय नाही वाटलं की विचित्र दिसेल वगैरे दिसेल दिसायला का काय म्हणून. सगळं ठीक झालेलं आहे, आवडलं मला सुद्धा आणि लेकरांना लेकरांना सुद्धा दोघांना पण, त्यांनी पण दोघांनी फोटो वगैरे छान काढू दिले. एकदम भारी वाटलं आज काहीतरी वेगळं केलं म्हणून. खूप दिवसाचं वाटत पण होतं की करावं करावं एखादा तरी फोटोशूट म्हणून, आणि अशा छान मुमेंटवरती छान छान फोटोशूट झालंय हे ना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने एकदम स्पेशल असा फोटोशूट झाला आमचा.
आज छत्रपती.
नाही, एकोणीस एकोणीस फेब्रुवारीला.
मग मग आता कोणतं?
हे अगोदर आपला व्हिडिओ अपलोड पण होत आहे ना त्याच्यामुळं. सो चला, सगळं असं छान झालेलं आहे आणि मग आजचा व्हिडिओ तुम्ही कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.